तडीपार गुंड बाळू गुंड बाळू तांबे नावाचा गुंड बाळ्यामध्ये दारू धंदा करतो, तो तडीपार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याला जखमी केलाय, त्याचे गुण फौजदारीला गुन्हा नोंद आहे.
सोलापूर शहरातील बाळे येथे भाजप पदाधिकाऱ्यांना विरोध करणाऱ्या इतर पक्षातील लोकांना भाजपमध्ये प्रवेश देण्यात आलाय. यामध्ये दारू विकणाऱ्या एका तडीपार गुंडाचा समावेश असल्याने भाजप विरोधात काम करणाऱ्या अशा लोकांना भाजपात प्रवेश देऊ नये यासाठी माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांनी भाजप शहराध्यक्षांना निवेदन दिले आहे. मागील आठवड्यात इतर पक्षातील माजी नगरसेवकांनी भाजप पक्षात प्रवेश केलाय. त्यामुळे बाळे हद्दवाढ भागात सुरुवातीपासून पक्षाचे काम करत पक्ष वाढवलेला पदाधिकारी कार्यकर्त्यांची चांगलीच अडचण निर्माण झाली आहे. ज्यांनी भाजप कार्यकर्त्यांना नेहमी त्रास दिला, भाजप पदाधिकाऱ्यांना मारहाण केली, खोटे गुन्हे दाखल केले, त्यांना भाजप प्रवेश दिल्यास पक्षाची मोठी अडचण होणार आहे. या झालेल्या प्रवेशात भाजपने बाळू तांबे नावाच्या तडीपार गुंडाला प्रवेश दिल्याचा आरोपही यावेळी भाजप पदाधिकाऱ्यांनी केला.
तडीपार गुंड बाळू गुंड बाळू तांबे नावाचा गुंड बाळ्यामध्ये दारू धंदा करतो, तो तडीपार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याला जखमी केलाय, त्याचे गुण फौजदारीला गुन्हा नोंद आहे.
भाजपचे बाळे येथील माजी नगरसेविका स्वाती आवळे, माजी नगरसेविका ज्योती बमगोंडे, राजू आदोळे, आनंद भवर, समाधान आवळे, विनय ढेके, अमोल झाडगे आदी भाजप पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हो, आता तडीपारच आहे तो. हो, चौकशी करा. गोरे साहेबांनी संपूर्ण जिल्हा त्यांच्या ताब्यात आहे, त्यांनी मंत्री आहेत, त्यांच्या डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे सगळे रिपोर्ट असतात, त्यांनी रिपोर्ट घ्यावा. आणि फडणवीस साहेबाचं जे फडणवीस सांगितले की कार्यकर्त्याच्या अंदाज होता, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे म्हणून आम्ही फडणवीस साहेब शब्दावर आम्ही आज इथं आलो, कार्यकर्त्याला न्याय मिळेल अपेक्षेने आलो.
हे जेवढे कार्यकर्ते जे जमलेले आहेत, महिला जमलेले आहेत, खरोखर भारतीय जनता पार्टीचं काम कोण करतंय आणि भारतीय जनता पार्टीचं काम न करता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घुसखोरी करून स्वतःचं तिकीट त्या ठिकाणी फायनल करून त्या ठिकाणी प्रभाग पाच वर नगरसेवकाचं स्वप्न बघण्यासाठी या लोकांनी प्रवेश केलेला आहे. परंतु या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही गेले सातत्याने एक वर्ष झाले या लोकांना पाहतोय की हे लोक खासदारकीला वेगळ्या पक्षात असतात, आमदारकीला वेगळ्या पक्षात असतात आणि आता दोन्ही पक्ष संपल्यानंतर, दोन्ही निवडणुका संपल्यानंतर आता तिसरी निवडणूक म्हणजे नगरसेवकाची निवडणूक आहे. तर नगरसेवकाची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे.